मित्रांनो, ही जोडी पाहू शकता तुम्ही, नागलवाडी गावातील तुषार पाटील यांची शेतकऱ्याची बैलजोडी. मित्रांनो, आता कसं आहे, कामाचे दिवस चालू झाले मित्रांनो शेतकऱ्यांचे. तुम्ही जोड पाहू शकता, जोड मोठ्या मापाची जोड शेतकरी मित्रांनो आणि नागोर जातीची बैलजोडी आहे. आता ही बैलजोडीची आपण संपूर्ण माहिती गिरी वयची, कामाची संपूर्ण गॅरंटी विचारू. नमस्कार तुषार दादा.
नमस्कार.
काय किंमत आहे जोडीची?
75.
75,000 आहे का? किती दात आहे जोडी?
सहा सहा.
दोघं सहा सहा आहे का? कामाला संपूर्ण चालू आहे?
सर्व.
गॅरंटी भेटेल मार्क्या बशा पड्याची?
सर्व.
बघा मित्रांनो, मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. आणि मेन म्हणजे विशेष शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्याची बैलजोडी, या जोडीमध्ये दलाली वगैरे हमाली काही नाही आहे. जर तुम्ही समक्ष जर येऊन बैलजोडी जर खरेदी करायला नागलवाडी गाव या ठिकाणी बी जर आले तर तुम्हाला बैलजोडी भेटू शकते. तसं म्हणजे दत्तनगर या ठिकाणी तुषार पाटील हे राहता मित्रांनो प्रॉपरली. तर त्यांच्या नाव विचारू पूर्ण. नाव काय तुमचे पूर्ण?
तुषार पाटील.
तुषार पाटील, राहणार नागलवाडी. मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
66967144.
मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर नागोर जातीची बैलजोडी तुम्ही नागलवाडी गावात येऊन बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.